काय नाव तुझं?
करण लक्ष्मण मोहिते.
कुठं राहिलाय तू?
रुंदावड्यात.
शाळेत कितवीला आहे तू?
चौथी.
शाळेचं नाव काय तुझ्या?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुंदावडे.
तुला वर्ग कितीपर्यंत येतात?
1 ते 10.
हां, एकचा वर्ग किती?
1.
दोनचा वर्ग?
4.
तीनचा वर्ग?
9.
चारचा वर्ग?
16.
पाचचा वर्ग?
25.
सहाचा वर्ग?
36.
सातचा वर्ग?
49.
आठचा वर्ग?
64.
नऊचा वर्ग?
81.
10चा वर्ग?
100.
काय नाव तुझं?
विठ्ठल दादासाहेब मोहिते.
राहायला कुठं तू?
रुंदावडे.
शाळेत कितवीला आहे तू?
पाचवी.
शाळेचं नाव काय तुझ्या?
कर्मवीर बाबासाहेब पाटील विद्यालय, सदाशिवनगर.
तुला पाडं कुठंपर्यंत येतात?
20.
आता म्हणणार कितीचा पाडा?
14चा.
हा, बोल.
14 एके 14, 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पाचे 70, 14 संग 84, 14 सात 98, 14 आठ 112, 14 नऊ 126, 14 दहा 140.
काय नाव तुझं?
तन्मय अक्षय थोरात.
कुठं राहिलाय तू?
रुंदावड्यात.
शाळेत कितवीला आहे तू?
पहिलीला.
शाळेचं नाव काय तुझ्या?
माहीत नाही.
आणि तुला एक दोन येतं का?
येतं.
मन बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17.
आणि तुला इंग्रजीमध्ये म्हणा येतं का?
हा.
इंग्रजीमध्ये?
नाही.
मग 1 2 3 म्हणा येतं ना तुला?
हा.
मन बर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हुशार आहे की तू? हां?
हा?
हुशार आहे का तू?
आहे.
मग तू कस काय नाही म्हणतो येत काय तुला?
शाळेत शिकवतात म्हणे, मला येत नाही.
कुठल्या मॅडम शिकवतात तुला?
हा?
कुठल्या मॅडम?
माझ्या
माची अच्छा. भल भल.